नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आम्ही चाललेलो आहे सतोबावर, म्हणजे आमच्या घरी.
मित्रांनो बघू शकता आम्ही इथे आलेलो आहे माळावरती आणि माळावरती आम्ही खातोय वडापाव. कोणी खाल्लाय का आजपर्यंत माळावरती इतका छान आणि सुंदर वडापाव? हे बघा, ही आहे बर्थडे गर्ल, तिचा आहे बर्थडे आणि ही खाते वडापावची पार्टी. कुठं माहित आहे? माळावर. बघा बघू. आणि प्रिशा म्हणते माझा बर्थडे, पण बर्थडे आहे प्रिशाच्या मम्माचा. नाही, तुझा आहे, तुझा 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 आहे. तर अशा प्रकारे आम्ही आलेलो आहोत. इथं आहे आमची गाडी. इथं गाडी पार्क केली, पार्क काय लावली नुसते खडकाव. आणि इथं आम्ही बसलो वडापाव खात. कुठून आणला वडापाव?
दोन ठिकाणून वडापाव ट्राय केलेले आहेत मंडळी. एक आहे ते फलटण, नेहमीच आमच्या तिथं आम्ही पण आणतो.
ओव्हर इन्फॉर्मेशन नकोय लोकांना. लोकांना फक्त पाहिजे कुठून आणला, फलटणवरून आणला, बिजवडीतून आणला. अत्यंत वाईट क्वालिटी, अत्यंत दर्जेदार क्वालिटी नव्हती, त्यामुळे मला फक्त अर्धाच गेला. मोठा सीन झाला मित्रांनो, खूप मोठा व्हिडिओ शूट केला आणि माईक न दगा दिला, माईक न दगा दिला आम्हाला, कारण ह्यानं त्याला माईकला ना हे केलेलं, माईक खराब करून टाकला एक. आता दुसऱ्या माईक मध्ये आता मी व्हिडिओ बनवतोय, ह्यात खूप सो आवाज यावा. आणि आमच्या मॅडम आमच्याकडे बघत बसलेले आहेत, का माहित का, त्यांचा आहे बर्थडे आज. बर्थडे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा. नाही कोणच करत आहे जल्लोष. <laughs> चंदू काका सराफ यांनी बोलवलं होतं आम्हाला बर्थडे करायला, पण त्यांचं काय परत फोनच उचलला नाही आमच्या मॅडमनी. असा विषय झाला. प्रिशा बोलते माझा फलटणला बर्थडे केला, रात्री तिचा बर्थडे केला आम्ही. रात्री आठ वाजता प्रिशाच्या मम्मीचा बर्थडे केला. संध्याकाळी काय नियोजन अजून तर केलं नाही. तिची अपेक्षा आहे माझ्याकडून काहीतरी असावं, पण अजून तर काय नाही केलं.
आम्ही मंडळी इथं गाडी लावलेली आणि भूक लागल्यामुळे इथंच वडापाव खाल्ले. दोन ठिकाणून वडापाव आणले, एक फलटणमधून आणि दोन नेहमी तिथून आणि बिजवडीतून एक वडापाव आणलाय. असे मिक्स दोन्ही ठिकाणून वडापाव आणले.
मिक्स मिक्स प्रत्येक वेळी थोडं चांगलं लागायचं, आज जरा खारटच लागली मला. तर पूर्ण वडापाव गेलाच नाही मला. मित्रांनो बघू शकताय आता आपल्याला तिथं जायचंय, तिथं थोडासा पाऊस पडतोय, बघू शकताय तिथं. आह, बसतो मित्रांनो आता, कारण तुम्ही बघू शकताय मागं बॅकग्राऊंडला इतकं सुंदर वातावरण झालंय ना. मी लय वेळा बघितलंय, तुम्ही बघितलंय की नाही माहित नाही, तुम्ही तुम्ही बघितलं असेल तर मला कमेंट म्हणून नक्की सांगा.
तुमचा लुक खरंच छान दिसतोय आज.
आज नवीन शर्ट घेतला ह्यांच्या म्हणण्यानुसार. ही म्हणते माझा लुक खरंच छान दिसतोय. हे बघा बर्थडे गर्ल वडापाव वर तुटून पडले. भूक लागले तुम्हाला? कुठं चाललाय? हा हो पाणी येते बघा. ह्यांना बिना चपली चालू वाटत नाही. सारखं कसं चावतंय पिलू,
तिला उचलून घेतोय ना आपण, तिला पण उचलून घ्या.
सारखं कसं चावतंय पिलू रे? कुठे गेलता, कुठे गेलता? तिकडे गेलता वय. काय केलं तिकडे जाऊन? काय केलं?
व व
तू काय खातोय बाळा? काय खातोय? खोकतोय तरी भजी खातोय वय.
मोराचा आवाज येतोय ना.
हो बघा या जंगलातनं कुठून तरी मोराचा आवाज येतोय तिकडून, कारण तिकडे आहेत बहुत सारे मोर.
थोडासा जरी पाऊस पडला तरी मोर नाचतोय.
हो मोरांना काय काम आहे का? पाऊस पडले की नाचायचं, पाऊस पडले की नाचायचं. चला आता आपण वडापाव खाऊन झालेले आहेत आमचे. आता आम्ही जाणार आहे इथून स्टार्टर मारून घराकडे. घरच्यांनी जर हा व्लॉग बघितला तर घरचे म्हणतील तुम्ही मध्येच वडापाव खाऊन कसं काय दरवेळेस येता, घरी येऊन खायला काय होतं? पण काय सांगू शकत नाही, कारण हिला जास्त भूक लागते. गाडीत बाहेर दरवाजातनं बाहेर पडल्या पडल्या हिला भूक लागते. घरात कितीही जेवू द्या, हिला दरवाजातनं बाहेर पडल्या पडल्या भूक लागणार म्हणजे लागणार. This is fact, I am just telling you the facts. तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टीवर?
स्त्रियांना भूक लागली ना,
हम्म
काय करायचं कोणाला कळणार आहे.
आम्हालाच कळणार, पण कसं आहे दरवाजातनं निघल्या निघल्या नाही करावं. चला जाऊया, चल बाळा चलो. हा तुझी बॉटल मम्मा फेकती होय. बर चल जाऊ आपण घरी जाय जाऊया. जायचं ना आपल्याला आता पिलू, जायचं ना? चला आता आपण जाऊया आणि तुम्हाला दाखवतो. इथून आता जायचंय. थोडीशी आपण ही कॉफी घेतली होती, ती कॉफी पिऊया. चला मित्रांनो, अशा तऱ्हेने आपलं झालेलं आहे आणि आता आपण चाललेलो आहोत घराच्या दिशेने. मागच्याच आठवड्यात आम्ही घरी आलतो बहुतेक, पण आता परत एकदा आलोय, कारण उद्या आहे आमच्यासाठी खूप महत्वाचा दिवस. ते उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघा. आणि तुला ना तू थांब, तुझ्या तोंडातच बोळा घालतो, थांब तोंडातच बोळा घालतो. आणि तुझ्यामुळे मला बी आणि म्हणायची सवय लागली. आमच्या व्लॉग मधनं आणि हा शब्द काढून टाकणार आहे आम्ही. <laughs> आणि म्हणजे अजून हा शब्द इथे आपण गोप्रो सेट केलेला आहे, बघू आपण त्याच्यातून कसे फुटेज येतात ते. त्यात फक्त मेमरी भरायचं काम चालू आहे आपलं, बाकी काय नाही.
होय फिट केलंय ना, फिट केलंय ना व्यवस्थित?
काय काय फिट केलंय ते? गोप्रो आहे, गोप्रो फिट केलाय फक्त आपल्याला कोणी घासून जाऊ नये. हे बघा, हे घासून जाऊ शकतात, पण आपल्याला गाडी चालवण्यात आता आपण प्रो, एकदम प्रो झालेलो आहोत, त्यामुळं काय टेन्शन नाही. चला मंडळी, भेटूया थोड्याच वेळात. असतं इतक्या लांबपर्यंत आयफोन कॅप्चरच करू शकत नाही. त्या झाडाच्या बरोबर मध्ये दिसतंय बघ पांढरं, त्या फोनच्या किती दिसतंय पांढरं तो तिथं डोंगराच्या बरोबर काय आहे ते तो तट्टे तिथं.
श्री.
मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपण घरी पोहोचणार आहोत. हा व्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्या नवीन व्लॉगमध्ये. उद्या म्हणजे पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आपले सबस्क्रायबर वाढत नाहीयेत, इतका चांगला आपण फोर के मध्ये शूट करतोय, फोर के मध्ये व्हिडिओ टाकतोय, अडोब प्रीमियरमध्ये प्रो मध्ये एडिट करतोय, तरी पण तुम्ही मला सबस्क्राईब करत नाही. हे काय बरे नव्हे. तुम्ही पटाक चटाचट <laughs> सबस्क्राईब करून टाका आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद. हसत राहा, जगत राहा, खेळत राहा, काही करत राहा.